दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार आणि सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात प्रथमच दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री साडेनऊ या वेळात ईशान्य भारतातील वैविध्यपूर्ण संस्कृतीचे दर्शन घडवणारा भव्य आकर्षक महोत्सव ऑक्टेव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात ईशान्य भारतातील आकर्षक हस्तशिल्प, स्वादिष्ट व्यंजन, लोक व आदिवासी नृत्यांचे प्रदर्शन होणार आहे. हा कार्यक्रम निःशुल्क असून हा कार्यक्रम सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री साडेनऊ या वेळेत होणार आहे. सोलापूरच्या रसिक दर्शक यांना ही अनोखी पर्वणी असणार आहे. कार्यक्रमाचे नियोजन सुरू झाले आहे आणि याची पाहणी सर्व अधिकाऱ्यांनी केली.
दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत ऑक्टेव या ईशान्य भारतातील लोककला प्रकार, हस्तशिल्प प्रकार, व्यंजन इत्यादीचा अत्यंत आकर्षक असा भव्य महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्व सोलापूरकरांनी उपस्थित राहावं.
या कार्यक्रमाचं नाव ऑक्टेव असं आहे, कारण आठ राज्य याच्यामध्ये सामील आहेत. हा कार्यक्रम हरिभाई देवकरण प्रशाला इथं सव्वीस मार्चला सुरू होईल. सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चलाही तो कार्यक्रम होईल. चार वाजता आपणास प्रदर्शन दालनं जे आहे, क्राफ्ट्स वगैरे, ते पाहावयास मिळतील आणि सहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल. सहा ते नऊ, साडेनऊ, दहापर्यंत हा कार्यक्रम चालेल. त्यामुळं आपण वेळ काढून आत्ताच आपलं रिझर्वेशन करून ठेवावं असं आपल्याला आव्हान आहे.